जास्त सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातनं आपापल्या घरी थांबलेलं अधिक चांगलं राहील. दुसरी गोष्ट, आपण शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत, कॉलेजेसला सुट्ट्या दिलेल्या आहेत मुंबईमध्ये. आणि महाराष्ट्राचा संपूर्ण जर विचार केला तर सातारचा घाटमाथा असेल, कोल्हापूरचा घाटमाथा असेल, पुण्याचा घाटमाथा असेल, हे जिथं जिथं घाटमाथे आहे तिथं मात्र मोठ्या प्रमाणावर आत्ताही पाऊस दाखवलेला आहे, रेड अलर्ट दाखवलेला आहे. मुंबईतले काही ठराविक स्पॉट आहेत, त्या स्पॉटमध्ये पाणी हे तिथं साठलेलं आहे. परंतु पोलीस पण अतिशय अलर्ट आहेत. आमचे मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, नंतर CP आणि त्यांची सगळी यंत्रणा हे त्याच्यामध्ये बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. आमचं इथलं डिझास्टर मॅनेजमेंट हे देखील सगळे लोक, काही जण तर इथंच 24 तासातले फक्त आंघोळीला आणि काही गोष्टीच्या करता बाहेर जातात, नाही तर इथंच बसून त्यांचाही फार बारकाईने ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष आहे. आणि पूर्णपणे राज्य सरकार संपूर्ण 36च्या 36 जिल्ह्यामध्ये बारकाईनं लक्ष ठेवून आहोत. त्यातल्या तिथलं प्रशासन, मग आमचे तिथले SP असतील, कलेक्टर असतील, CEO असतील आणि काही भागात CP आणि आयुक्त असतील, म्हणजे महानगरपालिकेचा परिसर आहे तिथं, ह्या सगळ्यांचं अतिशय सगळे लक्ष ठेवून आहोत आणि सगळ्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत.
Bureau report, HN Network.